नमस्कार, मातृभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. dhangarsamajalast प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी मुदखेड तालुका सकल धनगर समाजाच्या वतीने मुदखेड तहसीलदार यांच्या मार्फत मुख्यमंत्री यांना आज निवेदन देण्यात आले. या प्रसंगी आपले मत मांडताना मुदखेडचे माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मणराव देवते. चला तर पाहूया एक रिपोर्ट.
मुदखेड तालुका व शहर यांच्या वतीने धनगर समाज एस टी आरक्षणाच्या संदर्भात महाराष्ट्रातील पंढरपूर, लातूर व अनेक ठिकाणी समाज बांधव उपोषणाला बसलेले आहेत. त्याच्या समर्थनार्थ तथा राज्य सरकारला त्या उपोषणकर्त्यांनी कर्त्याची दखल लवकरात लवकर घ्यावी व धनगर समाजाचा एस टी आरक्षणाचा मार्ग ताबडतोब मार्गी लावावे यासाठी मुदखेड तालुक्यातील व शहरातील सर्व धनगर समाज बांधव आज तहसील ऑफिस मुदखेड येथे सर्वांनी मिळून निवेदन देण्याचं नियोजन केलेलं होतं. आणि थांबतो. जय मल्हार, जय अहिल्या.
येळकोट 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 येळकोट. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, धनगर एकजुटींचा.